महाशिवरात्र यात्रेला अजून काही दिवस शिल्लक असतानाच sindhudurga जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कुणकेश्वर येथे शिवभक्तांची मांदियाळी भरू लागली आहे. पहाटेपासूनच हर हर महादेवच्या जयघोषात मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हाहून निघत आहे. कुणकेश्वर समुद्रकिनारी वसलेले प्राचीन शिवमंदिर हे कोकणातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या विविध भागांतून तसेच गोवा, कर्नाटक येथून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी दाखल होत आहेत. पहाटे अभिषेक, रुद्राभिषेक, महापूजा, बेलपत्र अर्पण यासाठी मंदिरात लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. यात्रेअगोदरच वाढलेली गर्दी लक्षात घेता मंदिर विश्वस्त मंडळ, देवस्थान समिती व प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे. मंदिर परिसर स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, दर्शन रांगा, सुरक्षा व्यवस्था तसेच वाहतूक नियोजन याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. स्थानिक व्यावसायिक, हॉटेल्स, फुलविक्रेते, पूजा साहित्य विक्रेते यांच्यासाठीही ही यात्रा मोठा आधार ठरत आहे. आधीच सुरू झालेल्या गर्दीमुळे कुणकेश्वर परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भाविक कुणकेश्वरात दाखल होण्याची शक्यता असून शिवभक्तांच्या भक्तिभावाने संपूर्ण परिसर शिवमय होणार असल्याचे चित्र आतापासूनच दिसून येत आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, Kunkeshwar.